आणी तालु आणी तालु आर्णी तालुक्यातील काठोडा पारधी बेडा येथे पाणी टंचाईने घेतला बारा वर्षीय मुलीचा बळी पाणी आणण्यासाठी अरुणावती नदी पात्रात गेलेल्या बारा वर्षीय चिमुकलीचा पाय घसरून करून अंत झाल्याची हृदयद्रावक घटना आर्णी तालुक्यातील काठोडा नजीक असलेल्या पारधी बेडा येथे घडली वेदिका नरस चव्हाण असे मृत चिमुकलीचे नाव आहे आर्णी तालुक्यातील काठोडा नजीक असलेल्या पारधी बेडा हे दोनशे लोकांची आदिवासी वस्ती आहे विशेष म्हणजे स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षांनंतरही जेथे वीज पाणी यासारख्या नागरी सुविधा नसल्याने आज एका निष्पाक मुलीचा जीव गेला त्यामुळे संताप व्यक्त होत आहे बेड्यावर आर्णी म्हणजे ज्या गावामध्ये आत्तापासून तिथून न नळ योजनासुद्धा नाही आहे तिथं लाईनसुद्धा नाही आहे त्या बेड्यावर त्या बेड्यावरचे मुली इथून नदीवर गेली नदीवर जाऊन इथून पाय घसरून पडली ते तिथून येत असताना प्रशासननं आर्णी तालुक्यामधून एकही आमच्या नर इथं नरसुद्धा इथून पाधी बेड्यावर कोणत्याही योजना नाही आहे त्याच्यासाठी तुम्ही एक भरी गेला आता दुमार गेला नाही पाहिजे माझी प्रशासनाला हेच विनंती आहे ब आता चांगल्या ता याच्यानं लक्ष देण्यात येऊ दे त्या गावामध्ये त्या गावाचा इथून एखादा कोणाचा जीव गेला नाही पाहिजे तिथं नळ योजना लाईन काहीच नाही काहीच नाही आता तरी लाईन नाही आहे याआधी तुम्ही प्रशासनाला निवेदन दिलं नाही का हो दिलं आहे निवेदन प्रशासनाला मी कितीकडे डाऊन निवेदन दिलं आहे जिल्हाधिकारीला काहीच झालं नाही का काहीच नाही किती लोकांची वस्ती आहे दोनशे लोकांची वस्ती आहे आता म्हणते आणायला गेली तिकडून पाणी आणायला गेली तस एकदम भांडी धुवायला सर ते पाण्याला गेली सर सकाळी सर मी तर दुरस होतो सर मी घरी नाव होतो मी थोडंसं बाहेर गेलो होतो सर ते सकाळी गेल ती पाणी घ्यायला गेली ती सर पाय घिसरला सर ते वात वात गेली सरात मिळेल सर पाणी घ्यायला गेली पाणीचीच चार्ज नाही सर दुसरं काही नाही सर पाणीचे चार्ज पाणी भेटतच नाही सर पाणी पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात पहिली गोष्ट हे आहे सर कमसे तरी तीस पस्तीस साल झाले सर पाणीच आहे सर इतर सुद्धा करण नाही सर काही नाही पाणी नाही काहीच नाही सर आता ते पोरगी मेली सर काल उद्या आले सर ते आता पाणी चालू करून दिलं त्या लोकांनी बरं आर्णी तालुक्यातील कोटोडे ह्या गावामध्ये ज्या ठिकाणी त्या कोठडा गावाला लागून पारदेवेड आहे त्या ठिकाणी कुमारी वेदिका सुरेश चव्हाण तिचा पिण्याचा पाणी पाणी आणण्याकरता अरुणा नदीवर गेली आणि पाणी भरता भरता तिचा तोल न सांभाळल्यामुळे ती अरुणावती नदीमध्ये वाहून गेली ही अतिशय दुर्दैवी घटना माझ्या विधानसभा क्षेत्रातील खोटोळा या गावातील तारतीबेड्यावर घडलं अतिशय गरीब कुटुंबातली मुलगी आणि आईवडिलांना अतिशय वेदना झाल्या असतील आणि म्हणूनच या दुर्दैवी घटनेमुळे मी तहसीलदार आणि बिडींना सूचना केल्या की कि अशा प्रकारची घटना पुन्हाच्या या विधानसभेत घडू नये त्याकरिता दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मी पाणीपुरवठ्या पाणी टंचाईच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये तहसीलदार होते बिडे होते जलसंधारण विभाग आणि जलसिंचन विभागाचे जलजीवन मिशनचे अधिकारी त्या ठिकाणी होते ग्रामसेवक तलाटी सरपंच उपसरपंच आणि काही पदाधिकारी त्या ठिकाणी होते त्यावेळेस मी स्पष्ट सूचना दिल्या आर्णी तालुक्यातील जे काही दहा बारा गावं असतील ते अति टंचाईग्रस्त असतात दरवर्षी त्या गावांमध्ये सात दिवसाच्या आत त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारच्या सूचना मी त्या ठिकाणी दिल्या परंतु तरीसुद्धा कोटोड या गावातील पारधी बेड्यावर ही घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे त्याचप्रकारे दुसरा हा एक पार्थिबेडा आहे आमच्या इथे जे कारेगाव हो, अंजी म्हणून त्या ठिकाणीसुद्धा मी मध्यंतरीच्या काळात कारेगावला गेलो त्यावेळेसुद्धा त्या गावातील त्या आमच्या मी सांगितलं काही लोकांनी राजकारणामुळे त्या ठिकाणी सहा महिने लाईन नाही दिली तो लाईनचा प्रश्न त्यांच्या पट्ट्यांचा प्रश्न आणि पिण्याचा प्रश्न त्याही ठिकाणी आहे या गावालासुद्धा मी आश्वासित केलं का त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये बोर किंवा वीर किंवा कुठलंही कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी पाण्याची सुविधा मला निर्माण करून द्यायचे लगेच उद्या मी त्या दोन्ही गावाला भेटी देऊन दोन्ही गावाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढण्याचा नक्की प्रयत्न करणार आणि एवढंच नव्हे तर माझ्या विधानसभा क्षेत्रातील खुणी नदी असेल वाघाडी असेल अळाण असेल अरुणावती असेल या सर्व नद्याच्या नदीच्या काटावरील शेतीच्या सिंचनाचा प्रश्न असेल गुरडाऱ्याचा पिण्याचा प्रश्न असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या विहिरी आहे त्या त्या ठिकाणी विहिरी आटल्यामुळे नदीला पाणी सोडणे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि मी सन्मान्य कलेक्टरांना फोन करून सांगितलं निवेदन दिलं की तात्काळ त्या धरणातील पाणी त्या विहिरीला त्या धरणातील पाणी त्या नदीला सोडावं आणि नदीकाठच्या गावातील पिण्याचा प्रश्न निकाली काढा अशा प्रकारची विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन लगेच त्या धरणाचं पाणी सोडलं गेलं आज अडाण नदीला अर्णावती नदीला आणि वाघाडी नदीला पाणी सोडल्यामुळे त्या भागातील गावातील पिण्याचा प्रश्न जनावरांचा पिण्याचा प्रश्न आणि सिंचनाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाल निघाला पुनच्च मी विनंती करतो की अशा प्रकारची घटना माझ्याच मतदारसंघातील ते कुठेच घडू नये यासाठी प्रशासनाने लक्ष केंद्रित करावं да